हाय गाईज, मी आज आले माझ्या बहिणीकडं. तर इकडं खूप छान ठिकाण आहे, तर बघण्यासारखं चौकड हिरवळ, सगळं वातावरण सुंदर छान मस्त एकदम लवली छान आवडलं मला. तर बघा तुम्हाला दाखवते इथं आजूबाजूचा परिसर, घर कसे, इतकं इम्पॉर्टंट आहे की म्हणशाल खरंच कुणाला पण वाटेल इथं की राहावं म्हणून. काही आजूबाजूचा परिसर इतका छान आहे. इथं गहू नाही भात, तांदूळ भात लावलेला आहे इथं हो का, इतकं भारी असं वाटतं किती छान गावाकडे गेल्यासारखं वाटतंय. इकडं बगीचा आहे, केळीच्या बागा आहे, बाग केळीची लावली, तिथं काय थोडा ऊस लावलाय. तिथं प्लॉटिंग घेऊन जागा घेतलेली आहेत लोकांनी. लय भारी मस्त. मला वाटतं तिथलं देवा कोणाला तर भाड्याने इकडंच यावं वाटायलंय मला बी आता. किती भात लवडून चालाय बघा, किती भात निघणार आता हे मस्त. बघा इथं उमराचं झाड आहे, किती शेती आहे बघा तिकडं, किती छान हिरवीगार. आजूबाजूला घर आहे इथं, काय कायचे बांधकाम चालू आहे अजून. मला तर लय आवडलं बघा. इंद्रायणी तांदळाचा भात आहे बरं काही, इंद्रायणी तांदळाचा भात, सुगंधी सुगंध. बघा आता पीक झालं, हे किती वास येईल चांगला, सुगंध येईल चांगला. आवडलं का नाही? कसं आहे भव्य दिव्य छान ठिकाण. हो काही आई झाडून काढत बसली इथं.
कोण आहे तिथे?
दिसलं का घर? घरदार छान आहे का, बेडरूम आहे, वाव.
वाव.
हो काही किचन रूम, किचन रूम हो का इतकं भारी मस्त, वाव. हाय फाय फ्लॅटिंग आहे बरं का, फ्लॅट ह्याला म्हणतात, बंगला. इथं बेसिंग, इथे भांडं घासायचं. तिकडं राहायची पण तिला कसली पाण्याची सुविधाच राहाय झाली नाही हो. तिकडं राहत होते आमच्या जवळ, पण कशाची सुविधाच झाली नाही तिकडं, पाण्याची सुविधा नव्हती कशाची नाही. ते एकदम बेस्ट चांगलं मस्त आणि मोकळ्या हवेशीर ठिकाणी. इकडं आंघोळीचं पण भारी, आंघोळीचं पण भारी आहे सगळं, नळ शावर बिवर सगळं इथं.
पाणी आहे.
पाण्याची गरज नसेल नाही का इथं भरायला लागत?
चोवीस तास पाणी.
चोवीस तास पाणी.
हम्म.
मग बोला, कसं वाटतं इथं?
छान वाटते.
चांगलं वाटतंय ना मोकळ्या ठिकाणी?
हं.
एक लेक नाही ना तुम्हाला?
आणि एक माय नाही की नाही तुम्हाला?
एक लेकीला विसरून दिलो का नाही?
आणि आणि नाही, आणि एक माय विसरून गेलो की.
दोनच लेकी जवळ केल्या का नाही? मला शंभर नाही त्या माया, तुला शंभर लेकी आहे त्या.
नाही, शंभराचं काय?
मग शंभर लेकीला कोणची कोणची लेक कुठं की कोणची लेक कुठं की?
हं? मायला इसर मायला इसरलो की. तसं नव्हे.
नाही नाही, तुला ज्याच्या त्याच्या घरी कुठलं, तुला इथल्या इथं असून त्या लेकीच्या मागं लगेच ओढत आणली, तिनं इकडं आली.
ज्याच्या ज्याच्या त्याच्या घरी आहे त्या. आता जावा म्हणल्यावर काय?
तुझा फोन लावला तरी तू बंद करून ठेवतीस फोन.
नाही नाही नाही.
तुला वाटत नाही का?
काय नाही, तसं नसतंय माणसानं.
आ त्या कार्यक्रमाला गेली होती मी, त्या देवीचा कार्यक्रम ठेवला होता आता मागे पंधरा दिवसात, हळदी कुंकाचा इंदुरीला ठेवला होता कार्यक्रम.
कोणी? कवा? कुठं कुण्या गावाला? कुण्या? हां.
तिथं गेलं, धकधक आठवण यायला लागली मला, सगळं दुःख तिथं यायला लागलं मला, दुःखच.
मायचं, बहिणीचं, भावाचं.
हा, मग त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता मी, मा म्हणून असं एक गाणं आहे, तुला दाखवते.
काय म्हणता पर चलता कुठं?
मायवरच आहे, कोणीच नाही या कुणाच्या कुणाच्या जगातच नाही असली माय बा बहिणी म्हणलं मला कुणीच नाही, असं विसरून गेले सगळेजण.
मा मेरी मा म्हणायचं. अं, तर
फोन लावला तर स्विच ऑफ करून टाकला, बंद करून टाकला. त्यांना जरासं माझी आठवण येत नाही, काय करावं देवा म्हणले.
अं, मा माईची हो का? कोण कोण आहे का? हा, दोघी नाही.
कोण कोण नाही, तू मीच हाव.
हं, बसली खोपड होऊन. काय आहे? आव.
तुला नाही, तुला नाही बाई तिकडं बोलत, तुला नाही तिकडं बोलत. तर मी आता एक तास झालं येऊन मला इथं, तर जरा करमत इथं मोकळ्या जागेत आहे म्हणून जरा हवेशीर ठिकाण आहे, मला लय आवडायला लागलं इथं, इतकं भारी वाटते, वातावरण खूप छान आहे इथं.
येत जा की.
पण आता घरी बी काम असते ना, पोरी घरी आहे त्या, जाणं तर भागच आहे. आता थोडा वेळ बसते आणि मग जाते थोडा वेळ बोलून करून माय माताला.
हं, राहा की.
त्यांना नाही आठवण येत पण आपल्याला येते ना आठवण कधीतरी.
आणि लुटून बघ किती चॅप्टर बापावानी बघ.
आप आपणच चालून बोलावं लागते. फोन केलं तर स्विच ऑफ करून ठेवता, जसं का तुम्ही माझं हीच केलंय, तुम्ही लय वाटुळं मी केलं तुमचं.
कशी भडकावून काढते व्हिडिओ.
बघ खरं.
भडकाव नाही, फोन बंद करून. अतुलचा फोन लावला, स्विच ऑफ. अरे एवढं काय केलं मी?
त्याचं बिघडलंय, बिघडलंय ग त्याचं. काय नाही म्हण रडायला नाही, नीटच कर म्हणाले, त्याचा चलच ना.
कुठं चल नाही गेले, हिचा बी चलतंय की सगळा फोन, कुठंच बंद आहे तवा.
उगं दाबीत बसते ग. तिचा काय की बाबा.
कशाला सगळं चालू आहे फोन सगळं ठिकाण इतकं.
मग त्या बाईच्या घरी येऊ का राहायला मग?
कोण्या बाईच्या घरी चला.
पहिलं राहिली होती, पहिलं राहिली होती बघ ही नंतर दोन वर्ष.
माणसाचं माणुसकी एक आहे.
आणि तुम्हाला माणूस की जरा बोललं तर तुम्हाला राग येतोय.
अंतकरण नाही, अंत अंतकरण ठेवायचं.
काय बोललं की मी वाईटासाठी काहीच बोलत नाही, कुणालाच वाईट बोलत नाही आणि माझ्या संगच वाईट होते.
बोलत नाहीच वय प नाही नाही होत नाही.
काय बी करतो माझ्या संगच वाईट होते.
निघ म्हणल्यावर निघालो की खरं काय
तुझा राग जरा जास्त आहे ग.
आ
रागाचं जरा कंट्रोल कर.
रागाला जरा कंट्रोल कर.
राग माझा बी पी जास्त होतंय मला.
नको नको बीपीचं जरा गोळ्या खा. होतंय माणसाला
आता घरचं टेन्शन कसं करू मी? घरी किती टेन्शन असते मला. तुम्हाला त्याचा
टेन
अगं
कल्पना तर आहे का? कोणी विचारतं का कधी काय झालंय, कधी काय झालंय?
टेन्शन
अगं तू तशी माझी परवा ही सून माझी इथं आल्यापासून आम्हाला टेन्शन दवाखान्याचं का सांगावं आता कुणाला.
लय टेन्शन मग ह्याचं.
जेर खाऊन मरा वाटतंय असलं टेन्शन विचार येतोय मला पण बी पी.
मग
त्यासाठी तर झोपीची गोळी मला तीन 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 वाजेकडनं झोप नाही रात्रीच्याला, तीन तीन वाजेकडनं जागी, चार चार
हे काल तर येळ बरं येळ
काल येळभर आम्ही रडण्यावरच होतो.
वाजेकडनं, एक एक दिवशी तर पाच बी वाजतात, सहा बी वाजतात आणि सकाळच होत्या लगेच सकाळ उलाल्यावर. तसं मग मी औंध हॉस्पिटलला गेले आणि मग तिथं गोळ्या दिल्या गोळ्या दिल्या ड सकाळचे खायची आणि संध्याकाळची गोळी, तेव्हा जरा अकरा बारा वाजेपर्यंत झोप लागते, झोप लागते.
हे काळ तरी पडले बघ, झोप नाही. काढतो आम्ही नाव ग मा.
मग माझ्या मागं किती पोरीचं टेन्शन, पोराचं टेन्शन, त्याची बायको असती तर कशाला एवढं झालं असतं.
लय टेन्शन म्हणते की म्या का करावं
लेकरं बनबन फिरते ते पोरी बी असं तसं करून पोरीचं आवड वाटत नाही का नातीचं? सांग बरं मला बी.
तर ग माय
काय माझ्या मागं टेन्शन कमी नाही, लय टेन्शन, जीव असं कासावीस होते, पण करू काय मी, इलाज नाही मला असं.
गण गोत जवळ राहावी
आणि सून म्हणती फोन केलाय मला ना, असं कशाला माझा व्हिडिओ टाकलाय असं बोलल्यावर मग राग येते. केलंय का तसं सांगते, राहिली का तशी, वागली का नीट वाणी?
म्हणाले या म्हणून जा
हां, माझा का व्हिडिओ टाकला आणि तिनं काय गेली नसती तर एवढं झालंच असतं कशाला सांग.
होय उगं पचरंगपणा बोलाय.
एक लेकरू तिकडं, एक लेकरू इकडं, पोरगं झुरून चाले मनामध्ये, नुसतं सारखं तिच्या आठवणीत राहतंय उगा असं.
होय
काय करणार, कुणाला सांगू मी? तिला कळत नाही का दोन लेकरं? हा हा म्हणताय पोरगी आता हे चौथी पाचवीला जाईना आता, सगळं कळतंय.
आठवीला तर शहाणी होती आठवीला.
सगळं नीट चाललेलं तिनं घोटाळा करून गेली. काय करू सांग मग मला तर.
जाऊ दे आता. आता येऊ वाटायला जणू कुणापाशी फोन करायला कसं काय करते की.
मला म्हणते तू फोन असलं कशाला टाकलंय, मग कोणचं चुकीचं आहे बाई सांग म्हणले मी. तिला कोणी जा म्हणलं होतं, एकदा आली जाऊ दे म्हणलं, माफ केलं लेकराला, लेकरा बाळाची माय आली आणि परत अजून जायची काय गरज आहे का सांग. पोरगं कामाला गेले, मी कामाला गेले, निघून गेले मी एक शब्दाने तिला ब्र नाही मग आपल्या लेकराच्या संसारात डोळाडोळ क हां सासरा एखाद्या वक्ताला हाय मान्य करते, खडूसवानी जरा करतोय तो, पण समजून घ्यायचं ना. सासू बोलत नाही काय, नवरा बोलत नाही काय, तर कामाला जात होता बरं का, पण त्याच्या जरा त्या थोडंसं भानाच्या ह्याच्यात तिला जरा बोलला असेल काय तर, पण तो मारला नाही कधी, शिव्या दिला नाही कधी, वाईट बोलला नाही तिला.
तर ना सांगताच करताच तिने गेली निघून. मग आता लेकरू घेऊन गेली पुन्हा. मग त्या पुरीचं किती टेन्शन घेऊन मनावर पुर मानसिक आजार वाढला का नाही पुन्हा अजून किती किती निस्तरायला लागाले तिला काय माहिती आहे.
हम्म.
तिनं मस्त राजाच्या राणीवणी राहत असेल तिकडं सुखानं चांगलं, पण हिथं दुसऱ्याचा जीव जाळून काय उपयोग आहे. ही चांगलं चार दिवसाचा बाजार आहे, कुठं बी जा दुष्काळ पळसाला पानं तीच असते ते.
हम्म.
कुठं सुख बाईच्या नशिबात नसतं, कुठं बी काम करावंच लागतं. आणि तुला काय कामाला जातो खायला भेटतंय असं नव्हतं, घरचं करूनच बसायचं होतं काम. आणि जरी केली असती तर तुझ्या संसारासाठी केली असती, तुझ्याच लेकरा बाळासाठी.
हम्म.
मला कुठं दहा पाच पोरं आहे ते, दोनच एकच पोरगी आणि दो दोनच पोरी एक पोरगं, तेवढं तुझा संसार होता सगळा. केली असतीस तर मी चांगलं तूच तुलाच खाता आलं नाही, गेलीस निघून आणि दुसऱ्याचं बी वाटोळं केलीस.
हम्म.
असं नव्हतं करायला पाहिजे. मी तुझ्याबद्दल काहीच वाईट सांगितलं नव्हते, तुझा हमेशा कौतुक करते बी करीत होते. पण असं राग आल्यावर ना तळ तळून माणसाच्या मनातून येतं, एवढा बी तळतळ घेणं चांगलं नाही.
तुला येत नाही का म्हणा लेकीची याद?
मग आज एवढीशी पोरगी पुन्हा मोठे झाल्यावर काय बोलते तुला वाटत नाही का काय?
हम्म.
तिला तिच्या मनात राहील का नाही लहानपणापासून माझी आई नाही बाबा माझ्यापाशी, बहिणी बहिणीची ताटातूट, सगळं सगळ्याच गोष्टींना सगळं सत्यानाश करून सगळा सत्यानाश करून गेली सगळं ध घर धुन धा धूळ धानीला लावून.
एवढीशी पोरगी रडती म्हणावं आईचं नाव काढून.
हम्म.
काय हाय जीवनामध्ये सांग? जगणं म्हणजे कुत्र्यावानी जीवन जगण्याचं.
धूळ जाळून करूनच गेली.
तुझं बी तिकडं हे मजा मारालीच हिंडालीच सगळीकडं. आता करून घेतली का नाही घेतली ती तुझ्या जीवाला माहिती आहे काय केलीस ती. पण ही तर द्यायची ना सोडचिठ्ठी किंवा मिटवून टाकायचं बाबा करून घे तूच तू. मिटवल्याशिवाय दुसरी बायको देतात का कोण सोडचिठ्ठीची? आणि पाठवलं बरं का पत्ता बी ते हे वकिलांनी पाठवलं ते नोटीस, पण तिच्या मायच्या इकडं नाहीच घेतच नाही ती तिकडं, ही घेत नाही मग तिकडं.
हम्म.
पाठवलं होतं नोटीस बी बघून. येऊन मिटवायचं का तुला मारायला का तोडायला तर तुझे लेकरं आहे, येऊ शकती कधी जर नांदायचं जर असलं तर येऊ शकती.
हम्म.
तिला कोणी बंदी केली का? लेकरा बाळाची माया आहे म्हणून मी जाऊ दीच म्हणते, काय बी बोललं तर जाऊ दीच म्हणते मी. एवढं बी माणसाचा अंत बघू नको प्रतीक्षा. आणि तुला राग येतं की परत मला सासूनं असं म्हणली न तसं म्हणली ना आमचं असं काढलं न तसं काढलं.
बर.
काय चुकीचंच केलंच नाही मी. इमानदारीनंच बाई राहते मी आणि इमानदारीनंच हाय बी. कोणाची लुबाडी लांडी करत नाही, कोणाला जात जुलूम करत नाही, कोणाचं असं लुटत नाही. एवढी माझ्यात इमानदारी आहे. माझ्या बापानं तसलं शिकवलं नाही कोणाची बैमानी करायची. काम करायचं, कष्ट करायचं, कधीच कमी पडत नाही असं माझ्या बापात शिकवण होती. मी त्याच तत्वावर चालते, कधीच मी कुणाचं लुबाडून घेत नाही. एवढं तरी लक्षात ठेवायचं. तुला मी लिकीच्या वरचं करीत होते, मी लिकीवाला दूर करत होते. सरिता रुपाली आली होती सणाला तर तिला तुझ्यासाठी मी भांडणं करीत होते.
की बाबा असं तसं म्हणून त्याला हे करायचे, तर ती म्हणते सून सून किती करतीस म्हणायचे. तर ते झालंच तसं, लय लाड केला म्हणून डोक्यावर झालं ते, डोक्यावर बसलं, गेलीच निघून कोणाच्या नादाने काय माहिती. आता तुला काय पोळा ठेवला असेल का तिथं, झुला देत असेल झोका नाही का? इथं लय तुला दुःख होतं, चटणीभर मिरच्यावर भाकर तुला भेटत नव्हती, तिथं तुला रोज मेवा मिठाई भेटत असेल आता खायला चांगलं.
चांगलं.
पण ते चार दिवसाचंच आहे.
हं.
सुख कशात आहे तुला माहीत नाही. सुख का नुसतं ते चांगलं हिंडण्यानं खाण्यानं त्याचं सुख नसतं. संसार, लेकरं बाळस, नवरा दार झालं ना त्याला सुख म्हणते ते. तू मिरचीवर खा, त्याला त्याला ही आहे काय म्हणते त्याला, नाव आहे, मान आहे त्याला.
मान मर्यादा. हं.
तू असं किती भटकत फिर, तुला नाव नाही त्या हिंडण्याला फिरण्याला. तू लक्षात घे आणि काय विचार करायचं तर कर.
तू ये म्हणून तू आलीस तर आम्ही घरात घेतो म्हणून.
मी मग तू आली तर बी म्हणणार नाही की कशाला आली आणि काय आली म्हणून. आणि जर तू करून घेतली असशील कुठं तर ती सांगू शकत नाही मग मला, मग पुन्हा नाही थारा. करून घेतलं दुसऱ्याचे लेकरू जर झालं तर काय करू मी?
हं.
दाखवली होती मला व्हिडिओमध्ये लेकरू,
तिची त्या दिवशी बाई म्हणते लेकरू नाही ना काय नाही.
लेकरू घेऊन दाखवली तिची कडवर बसलेलं. मग आता ती म्हणते माझ्या मामाच्या पोराचा आहे म्हणते, कुणाचा आहे मला काय माहीत आता कुणाचा, हिचा आहे का दुसऱ्याचा आहे.
हं.
आता माझ्या काय पाटील डोळे आहे ती का सांग.
म्हणत होती बाई. हाय. सारखं मग.
म्हणत होती काय ते हीच म म्हणले ना, आता काय माहिती करून घेतले तिला.
हं.
नसल करून घेतलं तर ठीक आहे, नांदायला काय हरकत नाही, पण करून जर घेतली असली तर मग काय उपयोग आहे त्याच्या जीवनाचा अर्थ सगळं सत्यानाशच, मग कायमस्वरूपी गेलं, जिंदगीच बरबाद मग.
काय तर मग तिची बरबादच गो.
पण एक सराप एक आईचं काळीज बोलते, हे सराप कधीच लागून घेऊ नको. जर इमानदारीची असशील, खानदानीची असशील, तू एका ह्याची असशील तर तू विचार करशील आणि येशील परत. मी त्या दिवशी तर सांगितले तुझ्या आईला असं असं कुठवर असंच राहायचं, विचार कर मनाला, बघ काय वाटते, काय मन बोलते. तुला कोणी काय जात जुलूम करीत नाही, कोणी मारत नाही, तोडत नाही का, तुला उपाशी बसवत नाही का, कोणत्या गोष्टीचं कमी करीत नाही कुणी. तुझंच आहे सगळं, केलीस तरी बी तुझेच लेकरं आहे ते.
आहे का बरं.
सांगते तिला, ती बघते व्हिडिओ. मला वाटायला इकडे येऊन लांब राहावं.
हं.
चला तर बाय.
हं.
मी आले इथं छान भेटायला, पण इथं झालंय वाटोळ जरा माझ्या बहिणीच्या सुनाचं. काय करून काय नाही, दवाखान्यात जायला बी मला दवाखान्यात जायला बी मला ते लय लांब दवाखाना आहे मग तिच्या बहिणीच्या माझ्या सुनाचं लय वाटोळ झाले, काय करू काय नाही.
काय येते येते ती पास हं.
त्याच्यासाठी मी बघायला आले हो, पण इथं नाही, ती दवाखान्यात आहे. काय करून काय नाही बघा, असं कसं काय व्हायला लागले काय बी माणसाला काय करावं काय नाही.
काय नाही माणसाचा भरोसा बाई.
सून आडवते.
अं, तुम्हाला इथला परिसर कसा वाटला, कसं छान बॅकग्राऊंड कसा वाटला, किती छान मा म- आजूबाजूचं किती छान वातावरण आहे ते मला कसं वाटतं ते सांगा नक्की कमेंटमध्ये. Bye bye.